महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करानीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार दिलेला आहे हा उमेदवार खासदार साहेब चौकार मारण्याची भाषा करू नका तुमचा त्रिफाळ उडवलास आणि आता किती बार किती बार किती फार करतात राही तेवेला पाणी आमच्या आंबेगाव शिरूर मतदार संघातील जिल्हादाराला काय बसला नव्हतं आपल्या शरद पवार साहेबांनी त्याला रंगका राव केलं साधा जेधी माणूस त्या माणसाला ग्राममंत्री बनापर्यंत देलो

तरी माझी आपल्याला विनंती आपण राजकारणाचा स्तर जोडी विनंती जर आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो सुदारी वाजवणारा माणूस या जिल्हासमो पचं मतांचा आशीर्वाद द्या धन्यवाद जय हिंद महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा